मित्रांनो, ह्या सर्व गाड्या तुम्ही पाहताय ना, ह्या सर्व तुम्हाला भेटणार आहे डिझेल वेरियंट मध्ये. गाड्या एकदम बेस्ट कंडिशन मध्ये आलेल्या आहेत आणि आज आपलं शूटिंग होत आहे सातारा मेढा या ठिकाणी. केतन सर आहेत आपल्यासोबत. केतन सर, नमस्कार.
नमस्कार मॅडम. महत्वाची माहिती सांगायची झाली तर आता जीएसटी मुळे रेट खूप कमी झालेत गाड्यांचे.
बरोबर सर.
आणि पेट्रोल आणि सीएनजी मध्ये रेट कमी झालेले. डिझेल गाड्या ह्या ज्या माझ्याकडे स्टॉक आहे, 7 ते 8 गाड्यांचा स्टॉक आणि मी कमीत कमी किमतीमध्ये व्ह्युअरसाठी आपल्या देणार आहे.
ओके, तर पहिली कशी गाडी देता डील मग?
ही लिवा 2015ची सिंगल ओनर गाडी आहे. ही गाडी आपण आपल्या व्ह्युअर्सला 4.5 लाख रुपये किंमत सांगून त्याच्यात पण मान सन्मान ठेवणार आहे.
चालेल, स्लाइटली निगोशिएशन असणारच आहे. दुसरी?
त्याच्यानंतर ही डिझायर आहे 2015ची ZDI top model diesel गाडी आहे.
ओके,
ही सिंगल ओनर मध्ये गाडी आहे, 1 लाख किलोमीटर चाललेली. ही गाडी आपण 5.5 लाख रुपये किंमत सांगून कमी जास्त करून देणार आहे.
चालेल. तर तिसरी?
2017 मॅन्युफॅक्चरिंग, 18 रजिस्ट्रेशन गाडी आहे. स्विफ्ट डिझेल 2018ची, सेकंड ओनर मध्ये गाडी आहे.
ओके,
ही गाडी आपण 6 लाख रुपये किंमत सांगून कमी जास्त करून देणार आहे. त्यानंतर ही न्यू लुक मध्ये फर्स्ट ओनर मध्ये गाडी आहे.
चालेल.
ही गाडी MH 14 मध्ये पिंपरी चिंचवड पासिंग आहे. ही गाडी सिंगल ओनर आहे.
ओके,
ही गाडी डिझेल मध्ये VDI version आहे. ही गाडी आपण आपल्या व्ह्युअर्ससाठी 6.5 लाख रुपये किमतीत देणार आहे.
चालेल. ऑल डॉक्युमेंट क्लिअर असणार सर?
येस.
चालेल.
तर ही 2019ची झेटा बलेनो आहे, डिझेल सिंगल ओनर गाडी आहे. गाडी 86,000 किलोमीटर विथ सर्व्हिस रेकॉर्ड आहे.
ओके,
एकही रुपयाचं काम नाही गाडीमध्ये करायचं घेऊन. ही गाडी आपण आपल्या व्ह्युअरसाठी देतोय 6,75,000 रुपये किंमत सांगून त्यात पण मान सन्मान ठेवू.
दोन दोन बलेनो अवेलेबल आहेत.
त्यानंतर ही जी बलेनो आहे ती 2017ची. ही गाडी सिंगल ओनर मध्ये, ही alpha button start top model आहे.
Yes sir.
गाडी MH 12 मध्ये चॉईस नंबर आहे. ही diesel गाडी आहे.
Okay,
ही गाडी आपण आपल्या व्ह्युअरसाठी देतोय 5,75,000 रुपयात पण कमी जास्त करून देऊ. त्यानंतर ही MH 09 मध्ये एस क्रॉस आहे, Alpha button start top model गाडी आहे.
yes.
ही गाडी सेकंड ओनर मध्ये सातारा ट्रान्सफर गाडी आहे, डिझेल गाडी आहे.
ओके
ही गाडी आपण आपल्या व्ह्युअरसाठी देतोय 6.5 लाख रुपये किमतीत.
सर, ह्या गाड्यांमध्ये थोडंसं तर साठी निगोशिएशन व्हायलाच पाहिजे.
नक्की नक्की नक्की.
क्रेटा?
त्यानंतर ही MH 50 मध्ये कराड पासिंग क्रेटा घेऊन आलोय आपण चॉईस नंबर मध्ये. SX optional 2022 ची गाडी आहे.
ओके
सिंगल फुल इन्शुरन्स आहे. त्यानंतर panoramic sunroof, button start, top end variant आहे, व्हेंटिलेटर सीट, वायरलेस चार्जर.
ओके,
ही गाडी आपण आपल्या व्ह्युअरसाठी देतोय 16 लाख रुपये किमती. 2018ची डिझायर आहे, ZDI plus automatic, diesel मध्ये button start with mag wheel, auto climate control AC, auto adjustable mirror, top end variant मध्ये गाडी, सिंगल ओनर, MH 14 मध्ये चॉईस नंबर आहे, 34-35 नंबर आहे गाडी.
yes sir. Okay,
ही गाडी आपण आपल्या व्ह्युअरसाठी देतोय 6.5 लाख रुपये किंमत.
ह्या सर्व गाड्या तुम्हाला डिझेल वेरियंट मध्ये भेटणार आहेत आणि यायचं आहे तर कुठे? सातारा मेढा या ठिकाणी. मित्रांनो, ऍड्रेस पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला करायचं आहे कॉल. स्क्रीनवरती नंबर शो होत आहे, त्या नंबरवरती कॉल करा आणि व्हिजिट द्या सातारा मेढा या ठिकाणी.